नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील लोणार सरोवराविषयीची संपूर्ण माहिती अभ्यासणार आहोत.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद.
लोणार सरोवर हे महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यात असलेले एक अद्वितीय नैसर्गिक सरोवर आहे. हे सरोवर सुमारे पन्नास हजार वर्षांपूर्वी एका विशाल उल्कापातामुळे तयार झाले आहे. जगातील खाऱ्या पाण्याच्या उल्कापाताने निर्माण झालेल्या सरोवरांमध्ये लोणार सरोवर हे विशेष मानले जाते. हे सरोवर समुद्रसपाटीपासून अंदाजे पंधराशे फूट उंचीवर वसलेले असून त्याचा व्यास साधारणपणे एक पॉईंट आठ किलोमीटर आहे. या सरोवराचे पाणी दोन स्तरांमध्ये विभागले आहे. वरच्या थरात गोडसर पाणी आणि खालच्या थरात खारट व क्षारीय पाणी आढळते. या वैशिष्ट्यामुळे लोणार सरोवराला वैज्ञानिक दृष्टिकोनातून फार महत्त्व आहे. या पाण्यात विशिष्ट प्रकारचे सूक्ष्मजीव आढळतात, जे इतरत्र कुठेही सापडत नाहीत. यामुळे अनेक वैज्ञानिक येथे संशोधनासाठी भेट देतात. लोणार सरोवराभोवती घनदाट झाडी व विविध प्रकारचे पक्षी आढळतात. हिवाळ्यात येथे स्थलांतरित पक्ष्यांचा मोठा वावर असतो. त्यामुळे हे सरोवर निसर्गप्रेमी व पक्षीप्रेमींसाठी आकर्षणाचे केंद्र आहे. इतिहासाच्या दृष्टीने देखील लोणार परिसर महत्त्वपूर्ण आहे. सरोवराच्या सभोवताली प्राचीन मंदिरांचे अवशेष आढळतात, ज्यामध्ये दैत्य सुमन मंदिर प्रसिद्ध आहे. या मंदिराच्या स्थापत्यकलेतून प्राचीन काळातील संस्कृतीचे दर्शन घडते. लोणार सरोवर हे वैज्ञानिक, ऐतिहासिक आणि पर्यावरणीय दृष्ट्या अत्यंत मौल्यवान ठेवा आहे. महाराष्ट्रातील नैसर्गिक चमत्कारांपैकी एक मानले जाणारे हे सरोवर युनेस्को जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट करण्यात आले आहे. लोणार सरोवराची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये. उल्कापिंडामुळे तयार झालेले सरोवर. हे जगातील एकमेव असे सरोवर आहे जे बेसॉल्ट खडकात ज्वालामुखीच्या लावापासून तयार झालेले खडक उल्कापिंड आदळल्यामुळे निर्माण झाले आहे. या वैशिष्ट्यामुळेच वैज्ञानिक आणि भूगर्भशास्त्रज्ञांसाठी हे एक आकर्षणाचे केंद्र आहे. पाण्याचे स्वरूप. या सरोवरातील पाणी खारट आणि अल्कधर्मी आहे. या दोन्ही गुणधर्मांचे पाणी एकाच वेळी असणे दुर्मिळ आहे. पाण्याच्या या विशेष गुणधर्मामुळेच सरोवरात काही विशिष्ट सूक्ष्मजंतू आणि वनस्पती आढळतात. गुलाबी रंगाचे पाणी. काही काळापूर्वी सरोवराचे पाणी गुलाबी झाले होते. असे मानले जाते की पाण्याच्या क्षारीयतेमुळे हॅलो आर्किया नावाच्या सूक्ष्मजंतूंनी तयार केलेल्या रंगद्रव्यांमुळे हे पाणी गुलाबी झाले होते. जैवविविधता. या सरोवराच्या परिसरात अनेक वनस्पती आणि प्राणी आढळतात. तसेच या ठिकाणी विविध प्रकारचे पक्षी येतात. यामुळे पक्षी निरीक्षकांसाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व. सरोवराच्या आसपास अनेक प्राचीन मंदिरे आहेत, ज्यात कमलजा देवी मंदिर, दैत्यसुमन मंदिर आणि लोणेश्वर मंदिरांचा समावेश होतो. या मंदिरांमुळे या ठिकाणाला एक ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. लोणार सरोवर हे केवळ एक नैसर्गिक स्थळ नाही, तर ते भूगर्भशास्त्र, जीवशास्त्र आणि खगोलशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या लोकांसाठी एक महत्त्वाची प्रयोगशाळाच आहे. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.